वसईच्या सांडोर गावातील जेराल्ड परेरा वयवर्षे पन्नास आणि प्रिया परेरा वयवर्षे शेहेचाळीस या दांपत्याचा फिलिपाईन्स देशात रस्ते अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. या हृदयद्रावक घटनेमुळे सांडोर गावासह vasai परिसरात शोककळा पसरली आहे. मे महिन्याची सुट्टी असल्याने जेराल्ड आणि प्रिया फिलिपाईन्समधील सेबू येथे सहलीसाठी गेले होते. स्थानिक फिरण्यासाठी त्यांनी दुचाकी भाड्याने घेतली होती. शनिवारी सकाळी बाडियान परिसरात दुचाकीवरून जात असताना एका फिलिपिनो ट्रक चालकाने ओव्हरटेक करत असताना त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेमुळे दुचाकी सिमेंटच्या विद्युत खांबाला जाऊन आदळली. या अपघातात प्रिया परेरा यांचा जागीच मृत्यू झाला. गंभीर जखमी झालेल्या जेराल्ड परेरा यांना तत्काळ मांडव शहरातील चोंग हुवा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र रविवारी उपचारादरम्यान त्यांचेही निधन झाले. या अपघाताची नोंद बाडियान पोलीस ठाण्यात झाली असून संबंधित ट्रक चालकाला अटक करण्यात आली आहे. सर्वाधिक भावनिक बाब म्हणजे अपघातात गंभीर जखमी असूनही जेराल्ड परेरा यांनी वसईच्या माणिकपूर चर्चचे धर्मगुरू फादर रेमंड रुमाव यांना फोन करून अपघाताची माहिती दिली. फादर रुमाव यांनी ही माहिती तत्काळ परेरा कुटुंबीय आणि त्यांच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचवली. अन्यथा त्यांच्या अपघाताची बातमी उशिरा समजली असती, असे फादर रुमाव यांनी सांगितले. जेराल्ड आणि प्रिया परेरा यांना तनिष वयवर्षे वीस आणि त्रिशा वयवर्षे सतरा अशी दोन अपत्य आहेत. परेरा दाम्पत्याच्या मृतदेहांना वसईत आणण्यासाठी प्रयत्न सुरू असून त्यांच्या नातेवाईकांनी फिलिपाईन्समध्ये धाव घेतली आहे. या अपघातामुळे वसईतील विविध समाज घटकांतून हळहळ व्यक्त केली जात असून परेरा कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.